तर चला मित्रांनो, आज आपण बनवूया कैरीचं लोणचं, आंब्याचं लोणचं. तर मी इथे दोन कच्च्या कैऱ्या घेतलेल्या, त्याला आता बारीक चिरून घेतोय, बारीक कापून घेतलेलं आहे. आता मी एका कढईमध्ये तेल घेत आहे. तेल चांगल्या प्रकारे तापून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी टाकलेली आहे. मोहरी तडतडल्यानंतर मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे बारीक चिरलेला लसूण. तर आता हा लसूण थोडासा भाजल्यानंतर त्याच्यामध्ये टाकणार आहे हिंग, हळद आणि ही काश्मीरी लाल मिर्च पावडर. तुम्ही तिखट लाल मिर्च पावडर पण यूज करू शकता. त्याच्यानंतर मी बारीक ही मोहरीची डाळ टाकलेली, पिवळी मोहरीची डाळ. त्याच्यानंतर हे चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं थोडंसं. त्याच्यानंतर गॅस बंद करायचा आहे. चवीनुसार साखर टाकायची. साखर टाकल्याने टेस्ट मस्त येते. तुम्ही साखरीला स्किप पण करू शकता. त्याच्यानंतर हे मिश्रण साईडला उतरून घ्यायचं गॅसवरनं आणि ह्याला थंड होऊन द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे, चवीनुसार मीठ. त्याच्यानंतर थंड झाल्याच्या नंतरच त्याच्यामध्ये ही कैरी जी कापलेली ती टाकायची. गरम ह्याच्यात बिलकुलही टाकायची नाही, तर तुमचं लोणचं खराब होणार. तुम्ही गरम ह्याच्यात टाकलं तर हे जास्त दिवस टिकणार नाही. नाहीतर आता हे दोन तास साईडला ठेवल्यानंतर हे टेस्ट करून बघा, खूप छान झाली होती रेसिपी. तुम्ही जरूर ही रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की कशी झाली होती ही लोणच्याची रेसिपी. आणि अगर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.